आज अजितदादांचं निधन झालं, काय म्हणणार?
नाही, आज मला सकाळी म्हणजे अशी दुर्दैवाची घटना ज्यावेळी इतकं शॉकिंग होतं की मला तर वाटतं टीव्ही चॅनल्सलाही पहिलं कळलं नसेल एवढं मला फर्स्ट कळलं. त्याचं कारण असं की आपल्या तालुक्यातला एक मुलगा बारामतीच्या एअरपोर्टवर स्टोअर विभागात काम करतो, हिसवनचा कुटे नावाचा, आणि त्याचा मला अगदी 7:15 7:30ला फोन आला आणि त्या फोननी मी जागा झालो. मी उठून मी बघितलं तर त्यांनी म्हटलं की दादांच्या प्लेनचा ऍक्सिडेंट झालाय आणि प्लेन फक्त ते जो टेल पार्ट असतो तेवढाच दिसतोय, बाकी सगळं प्लेन भस्मसात झालेलं आहे. अतिशय अतिशय दुःखाची गोष्ट होती आणि त्याच्यानंतर लगेचच ब्रेकिंग न्यूज सुरू झाली. मला असं या निमित्ताने सांगायला पाहिजे की एक अत्यंत दुःखदायी घटना, अत्यंत दुर्दैवी घटना, एक महाराष्ट्राचं अपरिमित हानी या बातमीनी आणि या घटनेने झालेली आहे. खरं म्हटलं तर एक अत्यंत कर्तबगार नेता, संवेदनशील नेता, सामाजिक हित जाणणारा नेता, संघटन कौशल्य असणारा नेता, त्यांच्या अजित दादा म्हटल्यानंतर दुसरं काही नाव येत असेल तर शिस्तप्रिय नेता, वक्तशीर नेता, इतके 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 विशेषण देऊ शकता येईल असा एक अत्यंत मी म्हणेल की कामामध्ये आम्ही अनेक नेते बघितले, पण सकाळी 7 वाजता मीटिंग सुरू होणार म्हणजे होणार असा नेता अजितदादांच्या व्यतिरिक्त अजून आम्ही पाहिलेला नाही. आणि त्यामुळे प्रचंड कामाचा उरक असणारा व्यक्ती, सामान्य माणसाशी, शेतकरी कुटुंबाशी, तरुणांशी नाळ जुडलेला नेता म्हणून त्यांना त्यांची ओळख महाराष्ट्रापर्यंत, त्यामुळेच त्यांची लोकप्रियताही तशी होती. सगळ्यात महत्वाचा वैशिष्ट्यपूर्ण गुण म्हणजे रोखठोक बोलणारा, जे बोलेल ते करणारा, अशी त्यांची ख्याती होती आणि ती त्यांनी त्यांच्या कार्यातून सिद्ध केलेली होती. मी तर माझ्या तर मंत्रिमंडळाच्या प्रत्येक टप्प्यामध्ये, माझ्या जीवनाच्या प्रत्येक टप्प्यामध्ये त्यांनी माझ्या दादा म्हणजे वडील भाऊ या पद्धतीनंच त्यांनी खऱ्या अर्थाने आम्हाला खूप आधार दिला, खूप साथ दिली, खूप मार्गदर्शन केलं. जीवनात काय चांगलं काय वाईट हे सगळं सांगण्याचा त्यांनी खूप प्रामाणिक प्रयत्न केला आणि कसं संघर्षशील परिस्थितीमध्ये सुद्धा संघर्ष केला पाहिजे या बाबतीतली संपूर्ण एका मोठ्या भावाची त्यांनी कल्पना राबवली. मला एवढ्या या निमित्ताने एवढं सांगायचं की माझ्या जेवढ्या संस्था आहेत त्या सगळ्या संस्थेचं उद्घाटन हे त्यांनी केलेलं आहे. आमच्या डिस्टिलरीज असो, कारखाने असो, सगळ्या क्षेत्रात त्यांनी खूप मार्गदर्शन केलेलं आहे. मला खरं म्हणलं तर आज दोन राष्ट्रवादी एकत्र याव्यात यासाठी सुद्धा मी खूप प्रयत्नशील होतो आणि दादांनाही त्या निमित्ताने विनंती करत होतो. आज शेवटची भेट माझी त्यांची, मी असं म्हणेल की जे कृषी प्रदर्शन झालं होतं त्या दिवशी त्यांनी मला स्वतः EV कारमध्ये बसून प्रत्येक स्टॉलवर जाऊन माहिती दिली, प्रत्येक गोष्ट शेअर केली. खूप अभिमानाने सगळ्या गोष्टी ते सांगत असायचे. आणि मला वाटतं की एक खूप जवळचं घट्ट नातं हे अजितदादाचं माझं होतं. आणि मला वैयक्तिक माझ्या कुटुंबाला मला प्रचंड त्याचं दुःख आहे आणि राष्ट्रवादीला तर कधीच भरून न येणारं हे नुकसान झालेलं आहे. मी या प्रसंगी माझ्या कुटुंबाच्या वतीनं, माझ्या वतीनं मनापासूनच्या तीव्र दुःखद भावना व्यक्त करतो. मृतात्म्यास चिरशांती लाभो ही ईश्वराला प्रार्थना करतो आणि त्यांचा परिवार, सुनेत्रा वहिनी असतील, पार्थ असेल, जय असेल आणि संपूर्णच पवार परिवार, आदरणीय शरद पवार साहेब असतील, या वयात त्यांना झालेलं हे दुःख, सुप्रियाताईंना झालेलं हे दुःख, मला वाटतं की हे कधीच भरून न निघणारं दुःख आहे. त्यामुळे या दुःखातून सावरण्याची ताकद सुद्धा ईश्वराने त्यांना द्यावी अशी माझी या निमित्ताने प्रार्थना करेल. आणि मला असं वाटतं की पवार साहेबांनी हे कसं आता सांभाळतील याची मला कल्पना सुद्धा पुढे येत नाही की कसा सगळा हा डोलारा पुढे जाऊ शकेल. तर या निमित्ताने मी फक्त एवढंच सांगेल की मी माझ्याजवळ शब्द नाहीयेत आणि मी म्हणून निशब्दपणे या ठिकाणी थांबतो.
तर त्यांच्याबरोबर जे एक आठवण ती कायम तुमच्या लक्षात राहण्याची कुठली आहे? समजा कंठे दाटून आलेलं आहे, पण तरी सुद्धा एक आठवण.
हे सांगायचा मुद्दा एवढाच आहे की आता कोरोनासारख्या कार्यकाळामध्ये ज्यावेळी संपूर्ण महाराष्ट्र भयभीत होता आणि मी एका हॉट सीटवर होतो ज्यामध्ये महाराष्ट्राच्या सगळ्या जनतेला दिलासा द्यायचा होता, काम करायचं होतं. हजारो लाखो रुग्णांना महाराष्ट्र एक सगळ्यात जास्त इम्पॅक्ट झालेलं राज्य असताना त्यांच्या हातात अर्थ खातं होतं, उपमुख्यमंत्री होते, आमच्या ते सगळ्यात जवळचे होते आणि त्यामुळे त्यांना सगळं आमच्या काम सांगणं, त्यांना खालची ग्राउंड रियालिटी सांगणं हे मला सहज शक्य होत होतं. आणि त्यामुळे त्यांनी खरा आधार, तिजोरीच्या चाव्या त्यांच्याजवळ असताना जे त्यांनी आधार दिला, जे काय आपण राज्य अशा भयानक परिस्थितीतून सावरू शकलं, त्यात सुद्धा दादांचा खूप मोठा सिंहाचा वाटा होता, कारण त्यांनी आम्हाला प्रत्येक गोष्टी ज्या आम्ही सांगितल्या त्या जाणून घेतल्या आणि त्याला सोडवण्यासाठी त्यांच्या परीनं पूर्ण प्रयत्न केले. म्हणूनच आपण कोरोनासारख्या महाभयंकर या साथीच्या आजारातून किंवा परिस्थितीतून महाराष्ट्र बाहेर निघू शकला.